नाही, खरं खूप आनंदाची बाब आहे की 2-3 वर्षापासूनचं काम रखडलेलं काम होतं, आपण आता सुरू करतोय आणि हे काम सुरू झाल्यामुळे इथे जो आपल्याला पाणी साचण्याचा जो प्रश्न आहे तो निश्चितच सुटेल. सन्माननीय आमदार महोदयांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले, महानगरपालिकेचे सुद्धा जे काही आमचे अधिकारी वर्ग आहे यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले आणि आजच मी सांगितलं की हे काम जरी 14 महिन्याचा कालावधी असला, 12 महिन्यामध्ये ते पूर्ण करणे आणि पुढच्या पावसाळ्यापूर्वी आपल्याला इथे पाणी साचलं नाही पाहिजे याची व्यवस्था करण्याचं आपण नियोजन करतो आहे.
सर, नवी मुंबईमध्ये ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात नाले सफाई झाला असा आपण दावा केला असला तरी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. या संदर्भात काय आपण कारवाई केली, ठेकेदारावर कारवाई केली का?
हा जो बाब आहे की आपण ज्यावेळेस काल मिलेनियम टावरच्या इथे आपल्याला पाणी दिसलं होतं, काही मॅपको मार्केटच्या बाजूला आपल्याला काही पाणी होतं आणि याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला की ज्यावेळेस खरोखर काय त्याचे कारण आहे, तर असं लक्षात येत आहे की पाणी जाण्यासाठी जे आपले जे नाले आहेत आणि नाले आपल्या होल्डिंग पॉन्डमध्ये उतरतात, तर होल्डिंग पॉन्डमध्ये कॅपॅसिटी राहिली नाही, त्यामुळे हे पाणी सगळं भर आणि हायटाईडच्या वेळेस परत येतो आणि जो निचरा व्हायला पाहिजे होता तो निचरा होत नाही. त्याचं मूळ कारण जे आहे, नाला आपल्याला इथून जरी साफ केला तर होल्डिंग पॉन्ड साफ केल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. हे कालच माझ्या मी ॲडिशनल कमिशनरना पाठवलं होतं, जाग्यावर टीम सगळी गेली होती, चौकशी केली आणि त्याच्यानुसार सगळे होल्डिंग पॉन्ड जे आहेत त्याचं रिज्युनिवेशन आणि रिस्टोरेशन, कारण मूळ स्वरूपात ते सगळे आणले तरच या शहरातलं फ्लडिंग थांबेल, नाही तर अन्यथा आपण नाले किती साफ केले तरी पुढे जाऊन पाणी जे थांबून राहणार आहे त्याची कॅपॅसिटी नसेल तर हा प्रश्न राहणार आहे.
सर, जुईनगर आणि जो सानपाड्याचा विभाग आहे तिथे कांदळवन नष्ट करून अतिक्रमण विभाग कारवाई करत नाही, कारण असंख्य गोदामे तिथे उभी राहिलेली आहेत आणि त्यामुळे हे पाणी सानपाडा आणि जुईनगरमध्ये घुसल्याचं बोललं जात आहे.
सानपाड्यामध्ये एक, जुईनगरमध्ये एक आपल्याला होल्डिंग पॉन्ड आहे आणि तो होल्डिंग पॉन्ड भराव पूर्ण बंद करून मला वाटतं आता जे हायकोर्टाने पण सध्यामध्ये ऑर्डर दिली, नोटीस दिल्यात आणि त्याच्यामध्ये आता मी माझ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की हा पावसाळा संपला की तो होल्डिंग पॉन्ड पूर्ववत सगळे बांधकामं काढून तो पूर्ववत करण्याच्या सूचना दिल्या.
सर, शेवटचा प्रश्न आहे की ज्या दिल्ली सीबीएसई बोर्डला ज्या नवी मुंबईमध्ये 3 शाळा आहेत त्यांना अजूनही परवानगी मिळाली नाहीये, तो प्रस्ताव कुठपर्यंत पडलेला आहे?
शाळा आपल्या आता जवळजवळ 5वी 6वीपर्यंत सुरू झालेल्या आहेत. 4-5 वर्षापासून या शाळा मी माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं हे दोन्ही प्रस्ताव आपले फायनल स्टेजमध्ये स्टेटच्या आपल्याला मान्यता आहे, आपल्याला याची मान्यता आपल्याला सेंट्रल बोर्डाची मान्यता सुद्धा आपण तातडीने घेतोय, म्हणजे मुलांचं पुढे एज्युकेशन सुरळीत राहील.
सर, 4 वर्षापासून प्रस्ताव पाठवला तो आता कुठे पाठवण्यात येतो असं शिक्षण विभागाकडून ऑफ the record सांगितलं, पण इतके वर्ष पालिका काय करत होतं? विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं ना?
मला वाटतं की आपण आता पुढे जाऊन दुरुस्ती केल्या पाहिजे, मागे काय झालं याच्यापेक्षा आपण आता काय केलं पाहिजे याच्यावर जास्त माझा फोकस आहे. मी आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो, सर्वांना आव्हान करतो की महानगरपालिकामध्ये आत्ता जे स्वरूप आहे महानगरपालिकेचं त्याला आणखीन आपल्याला विद्रूप होऊन द्यायचं नाही. ही महानगरपालिका सगळ्यात सुंदर, स्वच्छ आणि मी जसा आनंददायी झाली पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणार आहोत. हे जो शाळेचा प्रश्न आहे हा सुद्धा आम्ही तातडीने सोडू.
सर, आमदार मंदा म्हात्रे यांनी अनेक पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून घेतलेला आहे. एकंदर किती कालावधीमध्ये हे पंपिंग हाऊस तयार होणार आहे?
मी अगोदरच सांगितलं की हे पंपिंग हाऊसचा बांधकामाचा कालावधी जरी 14 महिने असला तरी आम्ही 12 महिन्यामध्ये हे पूर्ण करण्याचं करतो.
Okay, thank you. धन्यवाद.
Thank you.
अजून भूमिपूजनचं घ्यायचं आहे. भूमिपूजन बाहेर.
तुमचे.